सोयाबीन पीक आता घ्यावं की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. कारण गेल्या 10 वर्षात सोयाबीनचा उत्पादन खर्च दुप्पट झाला, पण भाव मात्र तेवढाच आहे. मग सांगा पेरावं काय आणि जगावं कसं, असा सवाल बळीराजा आता विचारू लागलाय. मारोतराव पावडे यांची पुयनी येथे 4 एकर शेती आहे. गतवर्षी त्यांनी आपल्या शेतात सोयाबीनची लागवड केली. लागवडीपासून कापणीपर्यंत त्यांना एकरी जवळपास 17 ते 18 हजार खर्च आला आणि एकरी 5 ते 6 क्विंटलप्रमाणे त्यांच्या हाती मात्र जेमतेम 20,000 रुपयेच आले. 10 वर्षापूर्वी 30 किलो बियाण्याची बॅग 1600 रुपयांना होती. ती बॅग आता दुप्पट म्हणजेच 3600 रुपयांना झाली आहे. फवारणीपासून कापणीचा खर्च दुप्पट झालाय, उत्पादन खर्च दुप्पट झालाय, मात्र सोयाबीनला 10 वर्षापूर्वी होता तेवढाच भाव आहे. मग आमच्या घामाचे मोल काय, असा प्रश्न मारोतरावनी विचारला आहे.
मारुतराव शंकरराव पावडे, पुणेकर.
किती एकर शेती आहे?
माझी 4 एकर शेती आहे.
हं,
4 एकरमध्ये मी सोयाबीन घेतो पुरं.
हं,
तर सोयाबीनला एका एकरला खर्च सांगतो तुम्हाला, तर कमीत कम नांगरा 3000 रुपये लागतात.
हं,
नांगराचे 3000 झाले की पेरायला एक ट्रॅक्टरनं पेरा 1000 रुपये खर्च येते. 3500 रुपयाची बॅग, 1500 रुपयाचं खतं, अजून 2000 रुपये एक तणनाशकची, 1000 रुपये फवारणी आणि आळ्याची एक फवारणी, असा टोटल खर्च सर 17-18 हजार रुपये खर्च येते.
हं.
आणि 8 पोते 9 पोते सोयाबीन होते, समजा 4-5 क्विंटल सोयाबीन होते. टोटल खर्च आला ते 20,000चं सोयाबीन व्हायला आणि 16-17 हजाराचा खर्च व्हायला. शेतकऱ्यांना करावं काय याच्या पुढे, काय करावं काय करणं नाही. घरात सोयाबीन ठेवलं त्याला भाव नाही, त्याला ठेवून ठेवून ते कटाळा, त्याला ते तरी किती दिवस ठेवावं. आता पेरणी का नाही करावं हेच काय करणं झाले.
सोयाबीनला अपेक्षित भाव किती आहे? किती भाव भेटायला पाहिजे? 10 वर्षाआधी तेवढाच होता आणि आता तेवढा.
भाव कमीत कम सर कमीत कम 7,000 तरी भेटायला पाहिजे, पण नाही तेवढा भाव देऊ शकत नाही सरकार, देईच ना झाला आहे. मागलच्या काळात भाव बरा होता, त्यावेळेस बरं वाटलं, चांगलं वाटलं. तेव्हा 1200 रुपयाला सोयाबीनची बॅग होती, कापायला 1200लाच होती आणि घ्यायला गेले 1500-1600ला बॅग होती. आता 3600ला झाली बॅग ती. कापायला 1000-1200त कापून देत गेले, आता 3000 रुपये कापायला गेलेत. 1000 रुपये 200 रुपये कटा हलरवाले गेलेत. सगळं असा टोटल हलरवाल्याचा सगळ्याचा खर्च जर धरला तर सर 1700 1800 17-18 हजार रुपये खर्च येते पूर्ण.
आणि भेटतात 20.
आणि 20-22 हजाराचं सोयाबीन व्हायले, याच्या पुढं काय होईना सोयाबीनमध्ये लईत लई 1000-1500 उठतात. बाकी सगळी मेहनत आपण करून ते 4 महिने 12 म्हणजे मेहनत करून सर आम्हाला फक्त 1500 रुपये एकरी सोयाबीनची उरतात, खर्च जातात. याच्या पुढं काय उरत परवडत नाही.
सोयाबीन लावणं आता सध्या परवडत नाही.
आता करावं तरी काय म्हणतंय, कापसाला तर तसं कापसाला तर ते काही करणार, ते बियाण्यातच बरोबर नाही, कापसाचं काही राहिलंच नाही. आणि ऊस वगैरे घ्यायला केळी घ्यायला तर आम्हाला पाणी नाही, आम्ही कोरडवाची माणसं. त्याच्या पुढं आम्हाला का सोयाबीनच्या पर्याय नाही. सोयाबीनला सरकार काय भाव देऊ शकत नाही.
सोयाबीन लागवडीला एकरी येणारा खर्च नांगरणी 1000, रोटावेटर 1000, पेरणी 1000, बियाणे बॅग 3200 रुपये, खत 2500 रुपये, फवारणी 2500 रुपये, कापणी 3000, मळणी यंत्रात काढणी 2000 असे एकूण 16,200 रुपये प्रति एकरी लागतात. 10 वर्षापूर्वी सोयाबीनला 4 ते 4,500 रुपये प्रति क्विंटल भाव होता. गेल्या 10 वर्षात हा भाव काही वाढलाच नाही. दुसरीकडे मात्र सोयाबीन तेलाचे भाव मात्र दुपटीपेक्षा जास्त वाढले. 10 वर्षापूर्वी सोयाबीन तेल 60 रुपये किलो होते. आता सोयाबीन तेलाचे भाव 150 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले आहेत. सोयाबीन तेलाचे भाव दुप्पट झाले, मग आमच्या मालाचा भाव का वाढला नाही, असा प्रश्न सोयाबीन उत्पादक शेतकरी विचारत आहेत.
काय म्हणायचं?
हे निष्क्रिय सरकार शेतकऱ्यासाठी काहीच करू शकणार सरकार नाही. हे 10 वर्षापूर्वी सोयाबीनला 4000च भाव होता आणि आजही 4000 रुपये भाव आहे. 10 वर्षापूर्वी 70 रुपये किलो तेल मिळायचं, आज 150 160 रुपये किलो तेल मिळाले. शेतकरी खूप अडचणीत आहे. शेतकऱ्यासाठी हे निष्क्रिय सरकार काहीच काम करणार नाही. या सरकारला शेतकरी पूर्णपणे कंटाळलेला आहे.
सोयाबीन काय परतडच खाईन झाले सोयाबीन. पहिलं बॅग स्वस्त होती, लावगड कमी होता, तर समजा वाढलं समजा आता त्याच्यामुळे सोयाबीन आता परतडच खाईन झाले आम्हाला. तेल पहिलं सोयाबीन भाव होता तरी सोयाबीन कमी, तेलाला भाव एवढा नव्हता. आता तेल 160 रुपये झाले आता तेल, आणि सोयाबीन विकायला 4000 रुपये.
जे आहे तेच भाव.
हां, ते तेच भाव विकायले.
सोयाबीनचे भाव न वाढण्यास सरकारचे धोरण कारणीभूत आहेत, अशी प्रतिक्रिया जाणकारांनी व्यक्त केली. यासाठी सरकारचे आयात निर्यात धोरण कारणीभूत आहे. सोयाबीन तेलावर पूर्वी आयात शुल्क आकारले जायचे आणि निर्याती शुल्क होती. आता मात्र आयात निशुल्क करण्यात आली आहे, तर निर्यातीवर शुल्क लावण्यात येत आहे. परिणामी बाहेर देशातून पाम तेल आयात केले जात आहे. मात्र शेतकऱ्यांना आपला माल बाहेर पाठवता येत नाही, असे शेतकरी संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रकाश पोळे आणि जिल्हाध्यक्ष हनुमंत राजेगोरे यांनी सांगितले.
सन 2014मध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार अस्तित्वात आलं. त्यावेळेस सोयाबीनला 4200 ते 4300 भाव होता आणि तेलाचा दर, सोयाबीन तेलाचा दर हा 60 रुपये प्रति किलो होता. त्या दरम्यान पाशा पटेल यांनी नागपूरला लातूर ते नागपूर अशी पायी दिंडी काढली होती आणि सोयाबीनला 6000 आणि कापसाला 10,000 भावाची मागणी केली होती.
पण आज 2024मध्ये सोयाबीन त्याच दरात आहे आणि कापूसही 6200मध्येच आहे. पण तेलाचा दर मात्र 60 रुपयावरून 120 रुपयावर गेला. मग जर सोयाबीनचा दर, तेलाचा दर वाढला तर मग सोयाबीनचा दरसुद्धा दुप्पट व्हायला पाहिजे होता, असं झालेलं नाही. याचाच अर्थ केंद्र सरकारचं धोरण हे पूर्णपणे शेतकऱ्याला मारक आहे, हे यांच्या कृतीतून सिद्ध झालं आहे.
सोयाबीन पिकाचं आपण जर महत्त्वाचं बघायला गेलं तर पाम तेलाची जी काही अनावश्यक आयात केंद्र सरकारकडून करण्यात येत आहे, त्यामुळे याचे दर सोयाबीनचे दर पडलेले आहेत. आपण जर बघायला गेलं तर मागच्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये जे काही इम्पोर्ट आहे, आयात हे जवळपास दुप्पट झालेली आहे. ज्या प्रमाणात एक्सपोर्ट वाढायला पाहिजे कृषी मालाचं ते कमी झालेलं आहे. त्यातल्या त्यात भारत हा देशातील सर्वात मोठा पाम तेलाचा आयातदारक आहे आणि एवढा असताना सुद्धा मार्केटमध्ये सोयाबीनचे दर पडलेले असताना सुद्धा केंद्राकडे इम्पोर्ट ड्युटी वाढवण्याचे अधिकार असताना जवळपास 300% केंद्र सरकार आयात शुल्क लागू करू शकते. पण केंद्र सरकारला नेमकं मनात काय हे कळायला अवघड झालेलं आहे. केंद्र सरकारने उलटं करून ठेवले, केंद्र सरकारने आयात शुल्क शून्य करून टाकले, उलटं बाहेर माल पाठवायला केंद्र सरकारने कर लावलेला आहे. हे धोरण म्हणजे शेतकऱ्यांना संपूर्ण आयुष्यातून उठवायचा प्रकार झालेला आहे. आणि हेच जर प्रकार चालू राहिले तर मला वाटतं की सोयाबीनचे दर इथून पुढच्या काळात सुद्धा कधीच वाढणार नाहीत. ज्या तुलनेत सोयाबीनचा उत्पादन खर्च वाढलेला आहे त्या तुलनेत शेतकऱ्यांना पदरात काही पडत नाहीये. अशी परिस्थिती राहिली तर इतक्या दिवस आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघितल्या, इथून पुढं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुद्धा घडल्यास आपल्याला नवल वाटायला नको.
मराठवाड्यात खरीप हंगामात सर्वाधिक सोयाबीनचं पीक घेतलं जाते. गेल्या 10 ते 12 वर्षापासून सोयाबीनकडे शेतकरी वळला आहे. मात्र सोयाबीनचा भाव वाढत नसल्याने सोयाबीनची लागवड करावी की नाही या विचारात आता बळीराजा पडला आहे.